सरकारचं काम कसं आहे चांगला एकदम खटाखट आणि पोचल बायसनी लबाडी नाही काय नाही एकदम डायरेक्ट बँकेतच का लगे मेसेजच येतोय पैसे आलं म्हणून बाया हसतच जाती ते गाडी पळतच येताना जोडवी आणतय कोण डुरली आणतय कोण साड्या आणतय कोण काय आणतय मनाला वाटेल ती बार, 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 महिला खुश आहेत खुश म्हणजे काय बोलायचं काम नाही काय लगे पेड एक पेडच वाटलं पैसे मिळाल्याबद्दल हो म्हणते ते असंच राहावं हो, आयुष्यभर मग काय महिलांचं मतदान पण मग सरकारला मग देणार की अंतकारणापासून देणार मग आता तेवकर रुपया कोण कोणाला देत नाही सकाळ भाव वर्षातलं राखी बांधायला गेलं तर दोनशे रुपये टाकाय कानकून करतो बळ बळ पाचशेची साडी कधी तर कुठल्या तर एका देव येईल नाही तर राखी ही डायरेक्ट दाए, तीन तीन हजार झालं कुठं बिचाऱ्याचा उपकार फेडावा बघा किती चांगले केलंय सरकारनं अजून काय पाहिजे